तर सर्वांना हाय हॅलो, आज मी आलेली आहे सहस्त्रकुंड धबधबा. तसं तर मी इथे दोनदा आलेली आहे, कारण माझ्या मम्मीची बदली, म्हणजे माझी मम्मी टीचर आहे जिल्हा परिषद शिक्षिका, आणि ती तिची मम्मी आता हिमायतनगर या तालुक्यात झाली आहे आणि तिथे जवळपास एक किनवट आहे, किनवटमध्येच आहे. तर आता मी सारखं इथेच येणार आहे. तर हे बघू शकता इथे तुम्ही, हे सहस्त्रकुंड धबधबा. आणि आजकाल थोडंसं जास्त पाऊस पडल्यामुळे आज जास्त पा पाणी वाढलेलंच आहे. तुम्ही इथे बघू शकता. बाहेर वातावरण पण खूप छान आहे, आम्हाला पण खूप मजा येत आहे. आणि आता मी सारखं इथे येणार आहे. आता आमची सारखं ये जा ये जा होणार आहे. पहिला आम्ही बघायसाठी खूप उत्सुकता होतो, आता सहस्त्रकुंड धबधबा सा सारखं आम्ही जात राहणार आहे. ओ, आज जरा जास्तच पाणी आहे, हे बघू शकता इथे तुम्ही. पाण्याच्या लाटा वर, पाण्याचे असे थेंब छोटे छोटे वर पण यायलेत. खूप जास्त पाणी आहे, किती भारी पाणी आहे. आणि पहिला आम्ही चौघं चालतो, आता मी माझ्या काका काकी सोबत आली आहे. आणि जिकडे गेलं तिकडे आपलं थोडंसं एन्जॉयच राहतं. आणि थोडीशी फोटो काढून घेतले आम्ही. आणि आता आम्ही घर आणि आता आम्ही दुसरीकडे चाललो आहे. ते सहस्त्रकुंड धबधब्यावर आलं तर खूप मजा येते, खूप मन असं फ्रेश वाटतं. आणि जेव्हा आपल्याला जास्त टेन्शन असतं ना, तेव्हा असल्या स्पॉटवर यायचं, म्हणजे मन फ्रेश होऊन जातं. आणि तुम्ही हे बघा, निसर्गाचं असं खूप सुंदर असं हे रूप आहे. जिकडे तिकडे निसर्गच पाहायला भेटतं आपल्याला इकडे. खूप असं सुंदर असं नेचर फील्ड असं स्पॉट आहे हे. तुम्ही ते जिकडे तिकडे बघू शकता. खूप असं छान आहे ते. आणि आता हे आम्हाला छोटे छोटे धबधबे बघून असे शंभर धबधबे आम्हाला दिसले आहेत. हे बघू शकता इथे तुम्ही. तर आम्ही आल्याबद्दल आम्ही काही फोटोही काढून घेतलो. ही बघा माझी वाली कशी निघाली आहे कमेंटमध्ये सांगा. तर आम्ही तिघांचे तीन फोटो काढून घेतलेले आहे. तर आता आमचं सगळं बघणं झालेलं आहे. तर हे बघू शकता तुम्ही येथील निसर्ग आणि येथील वारं थंडगार आहे. इथे आल्यावर मन फ्रेश होते. तर तुम्ही इथे बघू शकता. आणि आजच्या ब्लॉगसाठी बाय.